नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण इंदुरी गावात आलेलो आहे आणि इंदुरी गावात तळेगावपासून हे इंदुरी गाव 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि या ठिकाणी आपण इंदुरी किल्ला आणि कडजाई माताचं मंदिर एक्सप्लोर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा तुम्ही.
हा आहे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. वरती विटांचं बांधकाम केलेलं आहे आणि ज्याच्यावरती गणपती कोरला आहे. हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि दोन्ही बाजूला दोन मोठे मोठे बुरुज आहेत आणि आता आपण आतमध्ये एंट्री करत आहे.
आतमध्ये जात आहे आपण आता आणि हे साईडला तुम्ही इकडे बघू शकता आता काही अवस्था आहे या किल्ल्याची. आणि इकडं पण बघू शकता, इकडं आतमध्ये एक रूम आहे, तिकडे पण खूप आता इथे कचरा पडलेला आहे. तरी पण आतमध्ये किती आतमध्ये येते आपण बघूया जाऊन. हे बघा किती कचरा आहे या ठिकाणी. बघा इकडं आहे, खूप अंधार आहे आतमध्ये. हे मला वाटतं वरती जाण्यासाठी इकडं मार्ग असावा. या किल्ल्याच्या वरती पण 2 रूम आहेत. हे बघा काय अवस्था आहे या किल्ल्याची. इकडं एक रूम आहे वाटते. खूप अंधार आहे आणि इकडं वरती तुम्ही बघू शकता, हे वरती वरती हे दिसतंय, हे विटामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि खाली दगड वापरलेला आहे. हे बघू शकता, हाच तो मार्ग आहे मला वाटतंय इकडं वरती जाण्यासाठी. आतमध्ये काही दिसत नाही इकडं वाटतं, खूप अंधार आहे, रिस्क नको घ्यायला आपण.
तर आपण आता बाहेर जाऊया, बाहेर दुसरा मार्ग दिसतोय का बघूया. तर आपण आता मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये एंटर केले, आता आतमध्ये आलोय आपण. राईट साईडला पण इकडे एक रूम आहे आणि इकडं आता हे आपण अशा परिस्थितीत आलोय. आता पाऊस खूप आहे आणि पावसाचाच म्हणजे दिवस आहेत आता आणि गवत इतकं वाढलेलं आहे. कोणतरी सोबतीला असलं तरच अशा ठिकाणी जाऊ शकता तुम्ही. मी तर आता रिस्क नाही घेत या ठिकाणी. हे बघू शकता खूप जंगल आहे आणि हिरवगार आणि ऊन पण खूप झालेलं आहे, त्यामुळं ताप खूप आहे उन्हाची, काही पण होऊ शकते. इथं हे इंदुरी दुर्गाचा नकाशा दाखवलेला आहे, इकडं पॉज करून तुम्ही बघू शकता. इथं हे असं दाखवलेलं आहे इंद्रायणी नदीचं पात्र आणि पूर्ण हे किल्ल्याचं नकाशा इथं दाखवलेलं आहे. आणि इकडे काही किल्ल्याची माहिती दिलेली आहे. इकडे एक बोर्ड आहे, इकडे बघू शकता. आणि इथे मध्ये हे मित्रांनो याच आता गडीच्या बरोबर मध्यभागी आल्यावरती आपल्याला एक मंदिर दिसतंय, कडजाई मातेचं मंदिर. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे आहे कडजाई मातेचं मंदिर. तर चला तर आपण या कडजाई मातेचं मंदिर आता दर्शन करूया. मित्रांनो आताच आपण मंदिराचं दर्शन केलेलं आहे आणि मंदिराच्या बाहेर आता आलेलो आहे. आणि मंदिराच्या बाहेर ही पाठीमागे तुम्ही भिंत बघू शकता. ही भिंत आता वरती भिंतीचं असं दिसतंय आपल्याला काय खाली दगडमध्ये आणि वरती मातीमध्ये आणि इकडे विटांमध्ये अशा तीन प्रकारे म्हणजे एक दगडाचा लेप बाहेरून आहे, त्याच्या आतमध्ये मातीचा विटांचा अशा तीन प्रकारे अशी ही भिंत बघायला भेटते आपल्याला या ठिकाणी. आणि मंदिराच्याच बाहेर असे आपल्या दगडाचे काही समाधी दगड आहेत, पण ते कशाचे आहेत ते काय आपल्याला काही सांगता नाही येत, त्याच्यावरती नावं काही दिसत नाही आपल्याला. आणि मंदिराच्या समोरच इथं आपल्याला हे असं एक दीपमाळ दिसते मोठी आणि बाहेरून मस्त असं कंपाऊंड केलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला एक झाड आहे, ते झाड असं बरोबर वरती काढलेलं आहे आणि जेणेकरून काही काही कचरा नाही पडू म्हणून असं शेड बांधलेलं आहे. आणि असं ही मंदिराचा इथला हा परिसर आहे.
मित्रांनो, आताच आपण कडजाई मातेचं मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही हा बाण बघू शकता, हे आहे बापूजी बुवा मंदिर. तर मंदिर आहे इकडे बापूजी बुवाचं मंदिर हे एक, तर पाहूया कसं आहे ते मंदिर आणि तुम्हाला पण दाखवतो. तर चला आपण जात आहे आता. तर मित्रांनो, ते बापूजी बुवाचं मंदिराचं तुम्हाला ते बाण दाखवलं ना, तिथूनच अगदी 3 ते 4 मिनटं पुढं आलं की लगेच आपल्याला मंदिर लागतं. तर हे आहे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे आहे मंदिर, बापूजी बुवाचं मंदिर. तर चला आपण दर्शन घेऊया आता. तर याच मंदिराच्या हे पाठीमागे इकडं आपल्याला हे जलाशय तुम्ही बघताय, तर हे जलाशय आहे इंद्रायणी नदीचं जलाशय आहे हे. आणि समोर इकडे बघू शकता, इकडे दोन बीच तुम्ही बघू शकता. तो तिकडचा त्या साईडचा आहे तो चाकणवरून आलेला तळेगावला जातो आणि हा इंदुरी गावातून तळेगावला जातो. असे दोन बीच आहेत या ठिकाणी. आणि हे
Like, comment, and subscribe.